हा होता की हा आवाज उठवायचा कोणी, कारण कोणच तयार होत नव्हतं. आपण बघतोय दोन हजार सोळा पासून आपण या कामाला लागलेलो आहोत. दोन हजार एकोणीस साली आपण हा जो फोटो बघताय हा दोन हजार एकोणीस सालचा आहे. हा बघा, हा इथला माणूस तुम्हाला ओळखत असेल, आहे जितू, जितू गुंडा आहे. दोन हजार एकोणीस साली आपण सुरुवात केली होती. पण जो हा आवाज आहे हा प्रत्येक सामान्य माणसाचा आहे. इथं विचार असा करून नाही चालणार की जे बोलतात त्यांचा हा लढा आहे. हा लढा आपला सगळ्यांचा आहे आणि सगळ्यांना हा लढा यशस्वी करायचा आहे. हा लढा यशस्वी करायचा का? हा लढा यशस्वी करायचा आहे कारण ह्याच्या पुढे तुम्ही भविष्यात बघाल, अजून पाच दहा वर्षानंतर आपल्या विभागात बरेच बदल होणार आहेत. हा जर एक लढा आपण यशस्वी केला तर उद्या कुठेतरी आपलं वर्चस्व असेल, जोर असेल की इथली लोकं लढतात, इथली लोकं थंड नाहीत. जेव्हा काही आणीबाणीची परिस्थिती येईल तेव्हा इथली लोकं लढतात, हा एक ठसा उमटेल. त्यासाठी आपल्याला हा लढा लढायचा आहे. हे तुम्ही बघता इथे जॅ-, जॅकवेल बघताय कसं तुटलेलं आहे, सात आठ वर्षापासून पडले असंच, पण कोणाला त्याची काही पडलेली नाही, कोणाला चिंता नाही त्याची, प्रशासनाला नाही, आणि आपण ज्यांना नावं ठेवतो नेते त्यांना तर अजिबातच नाही. तुम्हाला माहिती असेल आपल्या, आपल्या अलिबाग, अलिबागमध्ये विरोधक सत्ताधारी असं काही नाही, सगळे मिळून मिसळून वा-, वाटून खाणार आहेत. त्यामुळे त्यांच्यावर वक्तव्य आपल्याला मुळीच करायचं नाहीये. आपला लढा हा प्रशासनासोबत आहे. आपण जो ग्रुप केला आहे त्या ग्रुपमध्ये आज सातशे पेक्षा जास्त मेंबर फक्त पाच ते सहा दिवसात जोडले गेलेत आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या त्याच्यावर कमेंट येत असतात. पण त्या ग्रुप, ग्रुपमधल्या लोकांना सुद्धा आमचं हेच आव्हान आहे की तुम्ही मिटिंगला या, चर्चा करा आणि बोला. ग्रुपवर बोलणारे भरपूर असतात, बरेच जण आहेत. आम्हाला पण त्यावेळी बऱ्याच जणांनी नावं ठेवलेली की तुम्ही उंटावरून बोलता, उंटावरून शेळ्या हाकता. पण कुठेतरी आम्हाला सुद्धा विचार करायला लागला की ह्या प्रश्नाला, गंभीर प्रश्नाला हात कोणच का घालत नाही, मग आपण का घालू नये. आपण प्रत्येक ठिकाणी मेसेजमध्ये टाकतो, लढा स्वतःपासून सुरुवात करा. प्रत्येक वेळी प्रत्येक माणूस टाकतो स्वतःपासून सुरुवात करा. अरे स्वतःपासून करा, पण स्वतःपासून कधी करणार, फक्त बोलण्यापुरतं. तर आपण ठरवलं की आता प्रशासनासोबत लढा द्यायचा आणि हा लढा आपला फक्त प्रशासनासोबत आहे. आतापर्यंत प्रशासनाने आपल्या तोंडाला पाणी पुसलेले आहे. मी परवा आग्रावला आम्ही गेलो होतो, भाऊ आणि हे, अ, रा-, राकेश साहेब हे ॲडव्होकेट आहेत. राकेश साहेबांनी जनता दरबारमध्ये एक प्रश्न मांडला होता, तेव्हा त्यांनी तिथं आपलं मत व्यक्त केलं की हे अधिकारी लोक एवढ्या गेंड्याच्या कातडीचे आहेत की आम्हाला फाट्यावर मारतात. फाट्यावर मारतात हा शब्द वापरला. ॲडव्होकेट यांच्यासारख्या लोकांना जर फाट्यावर मारत असेल तर आपण काय करायचं? आपल्याला तिथे उभे तरी करतील का? नाही करणार. म्हणून वाजंत्री सर एअरफोर्समधले रिटायर ऑफिसर आहेत, आज ते आपल्याला इथे मार्गदर्शन करत आहेत की कशा पद्धतीने लढा लढला पाहिजे. आणि हा पूर्णपणे संव-, संविधानिक मार्गाचा लढा असणार आहे. याच्यामध्ये कोणीही काही गडबड करायची नाही किंवा गालबोट लागेल ह्या लढ्याला आणि ह्या आपल्या ग्रुपला, असं काहीही करायचं नाहीये. पूर्णपणे संविधानिक लढा आहे आणि तो आपल्याला सर्वांना लढायचा, हा सर्वसामान्यांचा लढा आहे.
आपल्याला पाणी, आपण आपण पुरुष वर्ग पाण्याचा वापर कमी करतो, पण जास्त वापर कोणाला असतो? महिलांना असतो. महिलांना प्रश्न असतो की आज पाणी नाही तर काय करणार? तुम्ही आग्राव गावात आम्ही गेलेलो तेव्हा तिथं आम्हाला समजलं की ते पाणी पाच ते सहा दिवसांनी येते आणि तिथले माझे मित्र बोलत होते की इथे महिलांची पाण्याच्या लाईनवरून भांडणं होतात. मग या भांडणाला कारणीभूत कोण आहे? आम्ही तिथे लोकांना हीच जनजागृती करून सांगितलं की याच्यामध्ये चुकी आपली आहे, आपण चुकीच्या लोकांसोबत आतापर्यंत उभं राहिलो होतो आणि त्या एकही लोकांची पात्रता नाही की आपल्याला हा पाणी प्रश्न सोडवायचा. आणि मुळात हा पाणी प्रश्न त्यांचा नाहीच आहे, हा पाणी प्रश्न प्रशासनाचा प्रश्न आहे. प्रशासनाने तो सोडवला पाहिजे, पण प्रशासन याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतंय. बऱ्याचशा स्कीम ज्या काही गोष्टी येतात त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि ज्या आल्यात, गाळ काढला किंवा नाही काढला आपल्याला काहीच माहिती होत नाही. त्याच्यामध्ये किती भ्रष्टाचार झाला, काय झालं, ते सगळं आता आपण माहिती अधिकाराखाली मिळवणार आहोत आणि त्यासाठी आम्हाला तुमची गरज लागणार आहे. महत्त्वाची म्हणजे तुमची गरज आम्हाला तिकडे लागणार आहे. ज्यावेळी आपण कलेक्टर ऑफिस समोर जाणार आहोत आणि प्रश्न मांडणार आहोत, त्यांना सांगणार आहोत की बाबा आमचे हे प्रश्न आहेत, तुम्ही आमचे प्रश्न का नाही सोडवत? आम्हाला संपूर्ण जनतेसमोर तुम्ही डायरेक्ट फेस टू फेस सांगा, काय असेल तर सांगा, तुमच्यात नाही होत तर तसंच देखील सांगा, कारण फुकटची आश्वासन देऊ नका. दोन हजार एकोणीस पासून आपल्याला आश्वासन देतात. आपण दोन हजार एकोणीस पासून पूर्ण लीगल प्रोसेस केले, पी एम ओला, सी एम ओला, गृहमंत्री आणि आपले देवेंद्र फडणवीस सगळ्यांना पत्र पाठवलीत. एक माणूस असा नाही की ज्यांना आपण पत्र पाठवली नाहीत, परंतु त्या प्रत्येक पत्राला केराची टोपली दाखवली गेलेली आहे आतापर्यंत. मग आता हा लढा आपल्या जनसामान्यांचा आहे, जनसामान्यांनी इथं आवाज काढायचा आहे. इथे नेता लीडर असा कोण नाही, मी सांगतोय आपणच स्वतः नेते आहोत, आपणच आपल्यासाठी उभं राहायचं आहे, बाकी आपल्यासाठी उभं राहणारं कोणच नाही आता. कारण आपण बघितलंय आता जेव्हापासून हा ग्रुप चालू केला, आपण ऍक्टिव्ह झालो, तेव्हापासून बऱ्याच लोकांचे फोन यायला लागले की आमचे शेठ माती काढणार, भाई माती काढणार, गाळ काढणार, आम्ही गाळ काढायला तयार आहोत. या गोष्टी आता चालू झाल्या आहेत, जोरात हालायला लागली सूत्र. पण मी सांगतो हा जो लढा यशस्वी झाला तर तो आपला विजय असणार आहे. आणि हे जे फुकटचे आपल्याला सल्ले देतात, आम्ही हे करणार आम्ही ते करणार, त्यांच्यापासून आपल्याला आता ही दूर राहण्याची वेळ आलेली आहे. आणि वेळ प्रसंगी आपण पुढचं पाऊल देखील उचलायला तयार होऊ. येथे विधानसभा येत आहे, जर वेळ आली तर तोही आपण मार्ग अवलंबू. परंतु आता आपल्याला सरकारला अल्टिमेट द्यायचं आहे की आम्हाला ह्या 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 दिवसांमध्ये आमचा प्रश्न सोडवा, नाहीतर मग आम्ही आमच्या सर्व लोक बांधवांसोबत दहा हजार पंधरा हजार लोक घेऊन आम्ही तिथे येतोय, तुम्हाला जे करायचं ते करा, आमचा प्रश्न सोडवा. इथे पाण्याचे खूप वांदे झाले आहेत, हाल होत आहेत गरिबांचे. आज गरिबाला पाणी विकत घ्यायला लागत आहे, एवढी नामुष्केल आहेत. आता ज्यांच्या घरात बोरिंग आहेत, ज्यांच्याकडे पैसे आहेत, थोडे पैशाने सदन आहेत, ते लोक घेऊ शकतात विकत, पण गरीब माणूस, आदिवासी पाड्यावरची माणसं कुठून विकत घेणार?
तर ह्या सर्व गोष्टी आहेत आणि ह्या सर्व गोष्टींना वाचा फोडण्यासाठी हा संघर्ष ग्रुप झालेला आहे आणि हा ग्रुप आपणा सर्वांचा आहे, आपणा सर्वांचा आहे. पुन्हा तेच सांगतो, इथे मोठा छोटा असा कोणीच नाही. इथे मान सन्मान म्हणजे येऊन खुर्च्यात बसवा, त्यांना पुष्पगुच्छ द्या, असा काहीच प्रकार होणार नाही आणि आम्ही तो करणार देखील नाही आहेत, कारण आपण इथे सगळे एक आहोत. आता आपण खाली भारतीय बैठक करून एक पद्धतीने उभे राहिलो. हा लढा आपल्याला यशस्वी करायचा आहे. मला तुमचा, आम्हाला तुमचा सर्वांचा पाठिंबा नको, तुम्ही आमच्या सोबत पाहिजे, आमच्या पाठीमागे नको, सोबत आला पाहिजेत. सगळ्यांनी आमच्या सोबत या, हा लढा आपण यशस्वी करू. महिलांनी हंडा घेऊन यायचा आहे, जमेल ना तुम्हाला? हंडा घेऊन यायला जमेल की नाही? आवाज आवाज करा. अरे तिथे आपल्याला उभे नाही करणार मग असे, जमेल ना हंडा घेऊन यायला? बाटली <laughs> ठीक आहे, आपण तिकडे असाच हा हे करणार आहोत. आपल्याला हंडा घेऊन जायचा आहे तिकडे, हंडा कशी. आणि भाऊंनी जसं सांगितलं तसं ह्या ग्रुपवर कोणताही आर्थिक व्यवहार होणार नाही. जे काय असेल छोटा मोठा खर्च तो आम्ही करू, वेळ प्रसंग आला तर आम्ही बघू, पण आपल्याला स्वतःच्या खर्चाने तिकडे यायचं आहे, कारण एवढा खर्च करण्याची आपली कोणाची कॅपॅसिटी नाही. आणि त्यावेळी जी काही मदत लागेल, कोण कोणाला जर गाडी देता आली किंवा तर ती आपण घेऊ, त्यांना सांगू. कोणी पाण्याच्या बॉटल्स दिल्या आपल्या लोकांना तर त्या घेऊ, तशी मदत आपण घेऊ, पण आर्थिक स्वरूपातली कुठलीही मदत आपण घेणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण सोशल मीडियावर देखील आता ॲक्टिवेट झालेलो आहोत. तर माझी तरुणांना विनंती आहे, जे सोशल वरती असतात की सोशल ग्रुपवरती थोडं एक करा, जरा जागृती करा, जनजागृती आपल्यासाठी करा, आपल्या येणाऱ्या पिढीसाठी करा आणि लवकरच लवकर आपला हा लढा यशस्वी करा, एवढंच बोलतो. आणि तुमचा पाठिंबा आम्हाला द्या एवढंच सांगतो. आणि तुम्हीच देखील जनजागृती करायला सुरुवात करा. असं नाही आमची टीम आता उद्या दुसऱ्या गावात जाईल, पण आमच्यासोबत तुम्ही पण आली पाहिजेत, तुमच्यातली माणसं पण आली पाहिजेत. आता दोन दिवस बघतोय ज्या गावाचं झालं त्या गावातली माणसं आलीतच नाहीत. ॲक्च्युली त्यांनी पण आलं पाहिजे, तुम्ही आलं पाहिजेत, ही आमची अपेक्षा आहे. एवढं बोलतो आणि मी इथं थांबतो, कारण मला माहीत आहे तुमच्या गावात प्रोग्राम होता, तरी पण तुम्ही वेळात वेळ काढून.